नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारच्या डब्ल्यू डी आलेला आहे. पूर्व भारतात पावसास अनुकूल वातावरण आहे, दक्षिण भारतात पावसास अनुकूल वातावरण आहे आणि अगदी कर्नाटक, तेलंगणापर्यंत पावसाचा प्रभाव आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून हा प्रभाव कायम आहे. महाराष्ट्रात मात्र याचा फार प्रभाव सध्या नाही. सध्या आपण बघतो की विदर्भात गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत. त्याचबरोबर सांगली आणि सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गला लागून देखील कर्नाटकच्या काही भागात पावसास अनुकूल परिस्थिती आहे. सध्या भारतामध्ये दिल्ली, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश, राज गुजरात, महा महाराष्ट्र, जवळपास छत्तीसगडपर्यंत जोरदार उष्णतेची लाट आहे. ही लाट पुढे काही दिवस तीव्र राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातलं तिचं अस्तित्व जवळपास आपण तेवीस, चोवीस, पंचवीस असं बघतो आहोत. तर अतिशय तीव्र अशा प्रकारची ही उष्णतेची लाट पुढे सातत्याने अठ्ठावीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे व अनेक राज्यांमध्ये तिचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. या उष्णतेच्या लाटेचा प्रभाव आपल्याला म्हणजे आज एकोणीस तारखेला वाढताना दिसतोय, पुढे वीसलाही तो असणार आहे, एकवीसलाही असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रावर तरी पुढे सातत्याने उष्णतेच्या लाटेचा प्रभाव राहील असं स्पष्ट दिसतंय. सध्या पावसाळी वातावरण उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे, पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात देखील कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे वातावरणात पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रात मात्र हीटवेव्ह असल्यामुळे, उष्णतेची लाट असल्यामुळे पावसाळी परिस्थिती सध्या तरी दिसत नाहीये. या मॉडेलने तरी कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात लगेच तयार होईल असं दाखवलेलं नाही. परंतु जेव्हा अशी अतिउष्णतेची परिस्थिती निर्माण होते तेव्हा स्थानिक ढग निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता वाढते. आपण अगदी सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत बघतो की महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण तयार होणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, लातूर या भागात पावसाळी वातावरण दक्षिणेकडून तयार होण्याची शक्यता राहते. आपण E C M W F मॉडेलनुसार केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागामध्ये पावसाळी वातावरण बघतो. पूर्व भारतामध्ये सर्वच राज्यात पावसाळी परिस्थिती बघतो. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होतोय. हे सगळं असलं तरी मध्य भारतावर हीटवेव्ह सध्या आहे, उष्णतेची लाट आहे, पावसाळी परिस्थिती कमी आहे. पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती कायम असून कर्नाटक, केरळमध्ये देखील पावसाळी परिस्थिती कायम आहे. इतरत्र मात्र फारसा प्रभाव नाही, उष्णतेची लाट कायम आहे. बावीस तारखेपासून थोडं सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागात वातावरण बदलू शकतं. तेवीस तारखेला यामध्ये थोडी वाढ होऊ शकते. चोवीस पंचवीसला विशेष बदल नाही. मात्र अठ्ठावीस तारखेपासून हवामानात मुख्य बदल अपेक्षित आहे. दोन्ही समुद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होईल आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अगदी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ या राज्यांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. एकोणतीस तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. तीस तारीख तसं एप्रिल महिन्याचा शेवटचा दिवस असेल, परंतु महाराष्ट्रात काही भागात या दरम्यान पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि आपण बघतो की पूर्व भारताकडून काही वातावरण झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश याबरोबरच तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र असं वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो एक तारखेला छत्तीसगड, मध्य प्रदेश, पूर्व विदर्भ, थोडं सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात किंवा अगदी मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. आणि हे पूर्वेकडून वातावरण सरकतंय, त्यामुळे वातावरणीय बदल हा मेच्या सुरुवातीला होणं अपेक्षित आहे. याचाच अर्थ पूर्वेकडून पावसाळी वातावरण हे भारताच्या दिशेने सरकणं ही प्रक्रिया एकोणतीस एप्रिलपासून सुरू होईल आणि तिला दोन्ही समुद्रातून किती पूरक वातावरण तयार होतं यावर या मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण अवलंबून असेल. आपण तीन मेला बघतो की उत्तर, पूर्व, मध्य असं वातावरणात खूप बदल या ठिकाणी अपेक्षित आहे. महाराष्ट्रावर याचा या वातावरणाचा तरी तसा फार परिणाम नाही आहे, परंतु तरी देखील स्थानिक ढग निर्माण झाल्यास पोषक स्थिती निर्माण होईल आणि साधारण शेवटचा आठवडा एप्रिलचा पावसाळी वातावरण निर्माण करू शकतो असा एक अंदाज आहे. उरलेल्या एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात पाऊस दिसत नाही, परंतु आपण जसं मे महिन्याचे दिवस त्यात ॲड करतो तसं आपल्याला विदर्भाकडून पावसाळी परिस्थिती निर्माण होताना दिसते आहे. सध्या प्रत्येक दिवशी आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग असणार आहेत, परंतु ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्याच ठिकाणी ते बरसतील.
केवळ बावीस तारखेपासून सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा एक अंदाज कायम आहे. हे वातावरण सोलापूर जिल्ह्यापर्यंत किंवा सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत मर्यादित तेवीस तारखेला असणार. याचा या भागात प्रभाव चोवीसलाही असेल. पंचवीसलाही पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि दक्षिण कोकणातल्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम. हा अंदाज सव्वीसलाही असणार आहे. आपण बघतो सत्तावीस तारखेला थोडं हे वातावरण जरी कर्नाटक, तेलंगणाकडे सरकलं तरी सोलापूर, लातूर, सांगलीच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील. मात्र अठ्ठावीस नंतरच वातावरणीय बदल आपल्याला किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराचे दिसत आहेत. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती वाढेल, पूर्वेकडून वातावरण बदलेल. विदर्भातून तीस तारखेपासूनच पावसास पूरक वातावरण तयार होईल. या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं वातावरण असेल. महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये देखील स्थानिक वातावरण असेल. आपण बघतो आहोत की विदर्भामध्ये पूरक वातावरण जसं तयार होतंय तसं महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही पूरक वातावरण असेल. आपण दोन मेला बघतो गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीची शक्यता राहणार आहे. त्यामुळे एकूणच जरी एप्रिलचा उरलेला काल फारसा पावसाळी सर्व विभागात नसला महाराष्ट्रामध्ये तरी मेची सुरुवात देखील पावसाळी असू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. या वातावरणात देखील बदल होऊ शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.